जय जवान जय किसान दादा. मी कविवर्य Yuvraj Dongre. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या मुलींनी प्रेम केले असेल त्यांना, त्यांच्यासाठी सुंदर गीत रचलेलं आहे मी. शब्दरचना सुंदर केलेली आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शब्दरचना खूप सुंदर आहे. किती सांगू तुला ग, किती सांगू तुला ग, प्रेम करतो तुझ्यावर ग. किती सांगू तुला ग, प्रेम करतो तुझ्यावर ग. तुझ्या ओवाळुनी माझ्या, तुला ओवाळुनी माझ्या, कुठं काळजात बसू ग. तुला ओवाळुनी जानू, कोण्या काळजात बसवू ग. कितीकदा मी जाण केलं ग जाण, कितीकदा मी जानू कितीक केलं जाण, तुझ्या हृदयातलं थोडी जागा मंगन, तुझ्या हृदयातलं थोडी जागा मागन, तू नाही दिली जागा, तुला आहे ग मागन. तू नाही दिली ग जागा, तुला आहे ग मागन. कळणार नाही का ग प्रेम माझ तुला, शेवटी श्वासापर्यंत मी प्रेम केलं तुझ्यावर. शेवटी श्वासापर्यंत मी केलं प्रेम तुझ्यावर. का कळत नाही प्रेम, कसं सांगू तुला जान. का कळत नाही प्रेम, कसं सांगू तुला जान. हो शपथ घेऊनी घेतली प्रेमाची मी, तुला बनवीन नवरीन प्रेमाची मी, तुला बनवीन नवरीन प्रेमाची मी. का कळत नाही ग हृदय तुला माझी ग जाण, का कळत नाही ग हृदय तुला माझी ग जाण.
दूर दूर तुला मी बघत दा, दूर दूर तुला मी बघतो ग, जानू तुझ्या नजरेत मी घायाळ होतो ग, जानू तुझ्या नजरेत मी घायाळ होतो ग. कसं सांगू तुला ज्ञान, किती तुझ्यासाठी रडतो ग. कसं सांगू तुला ज्ञान, तुझ्यासाठी मी रडतो ग. प्रेम माझं पहिल्यांदा आहे, पहिलीच वेळ, कसं सांगू जानू ग, कधी तुला कळल. कसं सांगू जानू ग, कधी तुला कळल. किती विनती करू जानू, आहे माझं ग सांगणं. किती विनती करू जानू, आहे माझं ग सांगणं. दादा, गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला असू द्या. ठीक आहे, जय जवान जय किसान.